नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सांगली लोकसभेच्या निवडणुकीत विशाल पाटील यांना जाहीर पाठिंबा. सांगली जिल्ह्यात 2024ची खासदारकीची निवडणूक तिरंगी होणार आहे हे निश्चित आहे, कारण महाविकास आघाडीतर्फे काँग्रेसचे उमेदवार विशाल पाटील यांना काँग्रेसच्या वतीने डावलल्यामुळे त्यांना बंड पुकारून अपक्ष अर्ज दाखल केला आहे. तर महाविकास आघाडीतर्फे चंद्रहार पाटलांना मैदानात उतरवण्यात आले असून सांगली जिल्ह्यातील काँग्रेसप्रेमी महाविकास आघाडीवरती नाराज आहेत असे चित्र संपूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये दिसून येत आहे. तर या तिरंगी लढतीमध्ये सध्या तर विशाल पाटलांचा पलडा भारी दिसत आहे, त्यामुळे चंद्रहार पाटलांच्या समोर मोठे आव्हान आहे. त्यांना एकीकडे भारतीय जनता पार्टीचे खासदार संजय काका पाटील तर दुसरीकडे विशाल पाटील आहेत. काही का असेना पण हे दोन्ही पाटील राजनीतिकच्या मैदानातले सराईत मळ आहेत, तर चंद्रहार पाटील हे लालमातीतले पैलवान असून या दोन्ही पाटलांना हरवण्यामध्ये चंद्रहार पाटलांना तारेवरची कसरत करावी लागणार आहे हे मात्र तितकेच खरे असून येत्या 7 तारखेला ठरणार कोणता पैलवान विजयी होणार, राजनीतिक मधला की लाल मातीतला, याची उत्सुकता समस्त सांगली जिल्ह्यामधील नागरिकांना लागलेली आहे. 24/4/2024 पासून सांगली जिल्ह्यावर प्रचार करण्यास प्रारंभ झाला आहे. IndiaNews28 Sangli जिल्हा प्रतिनिधी दिलीप गायकवाड.
पाटलांसोबत चंद्रहार पाटलांनी वक्तव्य केलं होतं की तुम्ही पाठिंबा दिलाय, पण काल तुम्ही विशाल पाटलांना अपक्ष पाठिंबा दिलाय, त्याबद्दल तुमची भूमिका काय?
बघा, चंद्रहार पाटील जे आहेत ते ह्या जिल्ह्यातील एक मानसपुत्र आहेत आणि तसेच माझ्या ऑफिसला भेट देण्यासाठी आमचे राज्यसभेचे खासदार, महाराष्ट्राचे लाडके नेते संजय राऊत साहेब या ठिकाणी आले होते. ऑफिसला भेट दिली, त्यांचा आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाकडून सत्कार केला, मान सन्मान दिलं आणि इथंपर्यंतच आमची चर्चा होती. उमेदवारांना जाहीर पाठिंबा देणे या विषयावर का चर्चा झालेली नाही आहे आमची. जर विशाल पाटील साहेब रिंगणात नसले असते, विशाल पाटील साहेब जर उमेदवार म्हणून नसले असते तर निश्चितच आम्ही महाविकास आघाडीच्या पाठीशी राहिलो असतो. आज विशाल पाटील एक आपला घरचा उमेदवार आहे आणि बहुजन समाजाचा उमेदवार आहे, तळागाळापर्यंत पोचलेला एक तरुण कार्यकर्ता आहे आणि त्यांना जिल्ह्यातील पार्श्वभूमी माहिती आहे.
त्यांचं पूर्ण परिवार आई वडील आजोबापासून सगळे सामाजिक आणि राजकारणामध्ये आहेत. आणि त्याच पद्धतीनं मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा दक्षता कमिटी आणि Republican Party of India Athawale गट कार्य जिल्हा अध्यक्षाच्या नात्यानं मी त्यांना या ठिकाणी जाहीर पाठिंबा दिलो, विशालदादा पाटलांना. Republican Party of India doctor Babasaheb आंबेडकरांनी खुल्या पत्राच्या आधारीवर स्थापन केलेला पक्ष आहे. बाबासाहेब आंबेडकरांचा स्वप्नातला पक्ष आहे. त्या पक्षावरती असणारा फुले शाहू आंबेडकर चळवळीत कार्य करणारा प्रत्येकाचा त्या अधिकार आहे त्या पक्षावर. आणि रामदास आठवले साहेब हे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून या ठिकाणी देशभर फिरतायत. आज आमची रिपब्लिकन पक्षाची मैत्री अखंड भारत देशभर भारतीय जनता पार्टीबरोबर आहे. परंतु सांगली जिल्ह्यामध्ये आम्ही भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारावर जे संजय काकाजी पाटील आहेत त्यांच्यावरती नाराजगी आहोत, आम्ही नाराजगी व्यक्त करतोय. कारण संजय काका पाटलांनी 10 वर्षामध्ये कोणतंही कार्य असं खासदारच्या लेवलचा जो कार्य असतोय त्या पद्धतीने ते करू शकले नाही आहेत. आणि ज्या पद्धतीने ते खासदारच्या लेवलचं कार्य करू शकत नाहीत म्हणजे त्या पदाला शोभील असं तर मला वाटत नाही आहे. संजय काकांनी आजही आत्ताही आपले उमेदवार माघारी घेऊन आणि विशाल पाटलाला पाठिंबा द्यावं असं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं विनंती आहे.
AV news Marathi.